ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
आहे तिकडे बाहेर दोन ठिकाणी. हो, आमच्या इकडे आले, आमच्याकडे आले.
आज सहाव्या दिवशीची ही माझी सेवा. इथं बसलेल्या सर्व माता भगिनींना मी मी इथं सगळ्या माता भगिनींना बसल्या बसलेल्या माता भगिनींना अभिवादन करते आणि माझ्या प्रवचनास सुरुवात करते. एक तुकाराम नावाचा एक पुजारी होता. त्या तो दररोज महादेवाच्या मंदिरात जायचा आणि दररोज त्याला बेल बेल ते वाहून यायचा, बेल वाहून यायचा आणि मग आलेली जी दक्षि दीक्षा आहे ती जी ते ते असते ते सगळं गरिबामध्ये वाटायचा. स्वतःला फक्त थोडेच पैसे ठेवायचा आणि बाकी सगळे मग गरीब माणसांना वाटून द्यायचा वाटून द्यायचा. मग एके दिवशी असं झालं की कोणी दक्षिणाच दिली नाही. असं दोन चार दिवस झालं दक्षिणाच दिली नाही, म्हणून मग तो एका नदीच्या काठावर गेला आणि असं दुःख करत बसला होता. तेवढ्यात महादेव आणि पार्वती प्रकट झाली आणि पार्वती म्हणाली, महादेव तुमचा भक्त इथं दुःख करत बसताय, तुम्ही त्याला मदत का करत नाही, असं म्हणत होता. तेव्हा मग महादेव म्हणले, तू जेवढे बेल महादेवाला वाहशील तुला तेवढं धन मिळेल. आणि मग तो महादेवाच्या मंदिरात गेला आणि बेल वाहला. बेल वाहिल्याच्या नंतर मग त्यानं ओम नमः शिवाय म्हणल्या म्हणल्या मग त्याला तिथं सोन्याचे सोन्याचे दागिने मिळाले, सोन्याचे रुपये मिळाले आणि मग हे सगळं त्याच्या घरी आलं. मग त्यानं अर्धी अर्धे रुपये गरिबात वाटून दिले. आणि मग त्या गावचा सरपंच होता, तो सरपंच म्हणाला, हे इतक्या तितक्या कसा अमीर झाला. म्हणून मग तो त्याच्या घराच्या खिडकीत गेला आणि त्याचा सगळं बघला आणि त्याच्या बायकोला सांगताना ऐकला. आणि मग तो तुकारामकडे गेला आणि म्हणाला, तुकाराम तुझ्याकडे जेवढे बेलाचे पानं आहेत तेवढे मला दे, मी तुला अर्धे पैसे देतो आणि अर्धे पैसे नंतर देतो, असं म्हणून गेला. आणि मग ते ते पैसे ते बेलाचे पानं जाऊन महादेवाच्या मंदिरात गेला आणि मनापासून न भक्ती करता त्यांना फक्त ओम नमः शिवाय म्हणलं. आणि तो किती वेळ जरी बसला, चोवीस तास झाले, मात्र त्याला आणखी काही मिळालं नाही. म्हणून तो रागा रागानं महादेवाची पिंड घेतली आणि तो उचलली आणि फेकायला लागला, पण त्याचे हातच महादेवाच्या पिंडीला चिटकले. तो ओरडू लागला, वाचवा वाचवा वाचवा, पण कोणी आलं नाही. वाचवा वाचवा म्हणू लागलं. तेवढ्यात महादेव पार्वती प्रकट झाले आणि म्हणाले, तू जर तुकारामला सगळे पैसे दिलास तरच तुला महादेवाच्या पिंडीपासून हाता सुटतील. म्हणून म्हणून मग त्यानं त्याच्या मुलाला आवाज दिला. त्याचा मुलगा आला. मग तो म्हणाला, घरात जेवढी संपत्ती आहे तेवढी आण. मग त्याच्या मुलानं घरातली सगळी संपत्ती त्या महादेवाच्या मंदिरात आणली आणि तेवढ्यात तुकाराम आला. तुकाराम आला, त्यानं सगळे प- सोन्याचं हे ते सगळं दिलं. सोन्याचं सगळं दिलं. मग त्याच्या पिंडीपासून हात सुटले. म्हणून म्हणतात, अति लोभात गेल्यावर आपलाच नुकसान होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला हर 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 हर.